आणि महाराष्ट्र शासनाचेही खूप खूप आभार. काल एक मोठी कोंडी फुटलेली आहे.
हो.
मुंबईवर जो समुद्र मराठ्यांचा चालून आला त्याच्यामुळे सरकारवर योग्य प्रभाव पडला आणि सरकारने त्याला लक्ष दिलं आणि त्यांनी सकारात्मक या विषयामध्ये काही पावलं उचललेली आहेत.
हं. होय.
त्यातलं सगळ्याच वैऱ्यांचं तर मी बोलतो, पण तीन गोष्टी प्रामुख्याने याच्यामध्ये सांगता येतील.
हं.
एक म्हणजे जे गुन्हे घ्यायचा गुन्हे मागे घेण्याचा विषय होता तो खूप गंभीर विषय होता आमच्या दृष्टीने.
हं.
त्याच्याबद्दल सरकारने कार्यवाही केलेली आहे, तसं लिखित आश्वासन दिलेलं आहे आणि तो विषय मार्गी लागण्याचं पूर्णपणे शक्यता आहे, म्हणजे मार्गी लागेल असे आम्हाला विश्वास आहे.
हां. बरं.
दुसरा विषय यामध्ये असा होता की सरसकट महाराष्ट्रासाठी कुणबी जातीचे दाखले देण्याचा प्रश्न नेहमी यायचा आणि त्या त्याला कुठेतरी सोल्युशन देणं आवश्यक होतं. तर या सगळे सोयऱ्याच्या आता हे काय आहे तर रूल्समध्ये चेंज आहे, म्हणजे याच्यामध्ये अधिकृतपणे जात पडताळणी आणि जातीचे दाखले देण्याचे रूल्स आहेत दोन हजार बारा, ते नंतर अमेंड झाले होते दोन हजार अठराला, ते आता पुन्हा अमेंड झाले आणि त्याचं राजपत्र इश्यू केलेलं आहे.
हं. होय.
म्हणजे हे फुल प्रूफ आणि पूर्ण कायदेशीर प्रक्रिया करून सरकारने राजपत्र इश्यू केलेलं आहे आणि ते फायनल होणार आहे हरकतीचा मुद्दा घेतल्यानंतर पंधरा दिवसांनी. त्यामुळे त्याच्यातून गणगोत गणगोत असेल, सगळे सोयरे असतील, नातेवाईक असतील, यांच्याकडे कोणाकडे नोंद सापडली तर त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा कुणबी जातीचे दाखले मिळण्याचा मार्ग मोकळा झाला.
हं.
आणि मुख्यत्वे पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ खानदेशात जे कोणी राहिले होते त्या सगळ्यांची सोय याच्यातून होऊन जाईल.
हं.
मराठवाड्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे.
बर बर.
तिसरा मुद्दा असा आहे की मराठवाड्यामध्ये नोंदी कमी आढळल्यामुळे केवळ गणगोताचा विषय, सगळ्या सोयऱ्याचा विषय करून लवकर प्रश्न सुटणार नाही.
हं.
मग त्यामुळे सरकारला आम्ही त्याला वेगळा मार्ग सांगितला.
बर. हं.
त्यामध्ये अठराशे एक्याऐंशीचा जनगणना अहवाल, त्याच्यानंतर अठराशे चौऱ्याऐंशीचे जिल्हावार गॅजेटियर्स आहेत आणि एकोणीसशे नऊचा हैदराबाद संस्थांचं गॅजेटियर आहे.
हं. हं. हं.
यामध्ये संपूर्ण मराठवाड्या मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी आहे असं लिखित आहे, त्याची लोकसंख्या दिलेली आहे.
हं.
त्याचा आधार घेऊन त्याचा अभ्यास करून शिंदे समितीने योग्य ते शिफारसी सरकारला करायच्या आहेत आणि तेही लिखित आश्वासन घेतलेलं आहे.
हं.
त्या शिफारशीनंतर मग सरकारचं विधी न्याय विभाग त्याच्यावरती विचार करून योग्य ती कार्यवाही करणार आहे.
बर.
म्हणजे मराठवाड्यातील मराठा समाजाला, सगळ्या मराठा समाजाला पात्र असलेल्या कुणबी जातीचे दाखले देण्याचा तो मार्ग सुद्धा ओपन म्हणजे खुला केलेला आहे आणि त्याची सुरुवातही झालेली आहे.
हं. हं.
हे तीन मुद्दे या विषयाला धरून आहेत. त्यातला मुद्दा तुमचा जो प्रश्न आहे सगळे सोयरे किंवा सोयरीक, याच्यामध्ये पॅटर्नल आणि मॅटर्नल म्हणजे मातृ
हं.
पितृसत्ताक आणि मातृसत्ताक.
आईकडचे मामाकडचे नाही नाही त्याला सत्ताक म्हणायची गरज नाही, आईकडचे आणि मामाकडचे नातेवाईक आणि वडिलांकडचे नातेवाईक हे सगळ्या सोयऱ्यामध्ये दोन्ही एकत्र नाही आले तर त्याला सोयरीक होते होते असं म्हणता येत नाही.
हां. हो. बर.
सोयरीक हा शब्द दोन्ही बाजूला जोडणारा आहे आणि त्या शब्दात जरांगे पाटलांनी खूप मोठी यशस्वी खेळी केलेली आहे.
हम्म.
सोयरे म्हटलं की ते पित्याकडचे नसतात, तिथे नाते भाऊ म्हणजे बाकीचे नातेसंबंध असतात. सोयरा म्हटलं की त्याला अपोजिट साईड असते, ते म्हणजे आईकडची मामाकडची असते.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याच्यानुसार हा एक राजपत्र इश्यू झाल्यामुळे योग्य त्याच्यातून फायदा सगळ्यांना होईल. म्हणजे मामाकडचे असतील किंवा तत्सम कोणी व्याही असतील समजा, त्यांच्याकडे जरी कोणाकडे नोंद असेल तरी त्याचा फायदा सुद्धा नातेवाईकांना मिळेल.
हो हो. हम्म.
आणि जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे सर्व जाती सगळ्यांसाठी हा नियम लागू केला आहे. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या त्याला कायदेशीर अधिकारामध्ये ते केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर शंका घेण्यासारखं काही नाही आहे.
बर. अगदी. हम्म.
आणि सगळे सोयऱ्याची कुठेही तुम्ही विश्वकोशामध्ये किंवा कुठल्याही समाजशास्त्रामध्ये जर व्याख्या पाहिली त्याचा अर्थ दोन्हीकडची बाजू येते, जरी ती एक्सप्लिसिटली त्याच्यात उद्धृत केलेली नसली तरी, पण त्याचा अर्थ तसा होतो.
हम्म. बर.
गणगोत याचा अर्थ पित्याकडचे नातेवाईक असा होतो.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये एकाच सजाती विवाहाचा उल्लेख असल्यामुळे त्याच्यावरून सुद्धा दोन्ही बाजू त्याच्यातून ध्वनित होतात, त्यामुळे त्याच्यातून मोठा विषय मार्गी लागतो.
हम्म. बर.
आणि हे तिन्ही विषय महत्वाचे या आंदोलनाने केलेले आहेत आणि आम्ही आता या टप्प्यावर नक्की पूर्णपणे यशस्वी झालेलो आहोत आणि संपूर्ण समाज आणि सरकार दोन्ही बाजूला विन विन सिच्युएशन आहे.
हम्म. हम्म. बर. बर बर.
आम्ही सरकारचंही अभिनंदन.
बाळासाहेब सराटेजी, हे सगळं विश्लेषण बघता हा प्रश्नावरती आता एक ठोस उत्तर मिळालेलं आहे, सोल्युशन मिळालेलं आहे असं आपण म्हणतो. आणि